बामणवाडा या ठिकाणाहून रोपवेपर्यंत आल्यानंतर डायरेक्ट गेटपाशी आल्यानंतर गेटमधून न जाता माथाडी बोर्ड ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्याच्या समोरून एक पाऊल वाट रस्ता आहे, जे व्हळापासून डायरेक्ट पायऱ्यापर्यंत जातो आणि तिथून डायरेक्ट वर मलंगगडापर्यंत जातो.
हा होते. हा
या रस्त्याचा आपण उपयोग करावा, जेणेकरून तुमची पैशाची लूट होणार नाही आणि गेटमधून तुम्ही जाणार नाही.
चलू आपण.
तुम्ही जर गेटमधून जर गेलं तर तुमच्याकडून पैशाची मागणी होणार. कोणत्याही कर्मचाऱ्याला पैसे न देता डायरेक्ट व्हळाकडून जाणे व्यवस्थित राहणार आहे. त्यामुळे आपण माथाडी कामगार बोर्ड या ठिकाणाहून सरळ किने खाली छोटासा रस्ता आहे, त्या रस्त्याने व्हळामधून सरळ पायऱ्यापाशी रस्ता निघतो, त्या रस्त्याचा आपण उपयोग करावा. धन्यवाद. गेटमधून जाण्याचा कोणीही आग्रह करू नये आणि त्यांना कोणत्याही कर्मचाऱ्याला, वॉचमॅनला कोणालाही पैसे देऊ नये.
दहा दिवसानं होईल म्हणे चालू.
सरळ व्हळामधून जाण्यात यावे. माथाडी बोर्ड नाव लिहिलेले आहे, त्याच्या समोरूनच एक रस्ता आहे छोटासा, त्याच रस्त्याचा उपयोग करावा व जास्तीत जास्त हे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवावा ही सर्वांना नम्र विनंती.
मलंगगडाला येणारे भाविक यांना एक सूचना व विनंती. मलंगगडाचं रोपवे बंद
येणाऱ्या दोन दोन हजार सव्वीस रोजी येणाऱ्या दोन फरवरीला या ठिकाणी मंगलगडावर
राहते वेळेस वर जाण्यासाठी गेटमधून कोणालाही पैसे देऊ नये. माथाडी कामगार बोर्ड जे लावलेले आहे त्याच्या बाजूने एक छोटासा रस्ता आहे.
मलंगगडावर दोन तारखेला दोन फेब्रुवारी रोजी पालखी उत्सव व संदल उत्सव होणार आहे.
समोरून व्हळामधून तो रस्ता सरळ मलंगगडाच्या बाजूच्या पायऱ्यापाशी जातो.
जास्तीत जास्त प्रसार व प्रसार करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
कदाचित तुम्हाला वेळ झाला, संध्याकाळ जर झाली तर तुम्ही बॅटरीच्या सहाय्याने व्हळामधून तुम्ही वर जाण्यासाठी मार्ग शोधून वर जाऊ शकतो. शिड्यापर्यंत गेल्याच्या नंतर सरळ मलंगगडाला तुम्ही जाऊ शकतो. गेटपाशी आल्याच्या नंतर या रस्त्याचा उपयोग करावा. धन्यवाद. जास्तीत जास्त भाविकापर्यंत हा व्हिडिओ पाठवावा. जनहितार्थ
हे ऑटो आहे,
दिवस आणि रात्रीच्या वेळेस प्रवास करणारे भाविक यांना कळकळीची विनंती, ह्या बाजूच्या रस्त्याचाच उपयोग करावा. बसस्टँड या ठिकाणावर आल्याच्या नंतर रोपवे या गेट रोपवेच्या गेटसमोर
लिफ्ट, रोपवे.
माथाडी बोर्ड लावलेला आहे, कामगाराचा बोर्ड लावलेला आहे.
ऑटोने गेल्याच्या नंतर रोपवेपर्यंत
याच्या समोरून एक छोटासा रस्ता आहे, तो व्हळामधून मलंगगडाच्या पायऱ्यापाशी जातो.
एक पंचवीस टक्के चालणं वाचतो आणि तिथून पंच्याहत्तर टक्के वरपर्यंत.
ह्याच पायऱ्याचा इस्तेमाल करावा.
गेटमधून कोणीही जाऊ नये आणि कोणत्याही कर्मचाऱ्याला गेटमधून जाण्यासाठी पैसे देऊ नये.
इथले जे कर्मचारी आहेत इथले गेट बंद आहेत, गेट बंद आहेत म्हणतात, पण गेट बंद असल्यामुळे बी कोणी इथून ऑटोने गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी
या ठिकाणी कधीही आल्याच्या नंतर माथाडी कामगार बोर्ड लावलेला आहे, याच्या समोर एक छोटासा रस्ता आहे, ह्याच रस्त्याचा इस्तेमाल करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोहोचल्याच्या नंतर शॉर्टकट जे मार्ग आहे तर त्याला पैसे आकारले जात आहेत. किती जण आहेत, प्रत्येक व्यक्तीकडून शंभर रुपये, का की त्याचं वर जाण्याचा मार्ग सोयीस्कर होतो. असं इकडून जर शॉर्टकट जर गेलं तर मार्ग थोडा उंच आहे, इकडून जर गेलं तर शॉर्टकट आहे, जवळ आहे. आणि रोपवेच्या खालून जे भंगार पडलेलं आहे त्या भंगारच्या तिथून एक रस्ता आहे. जाळीविळी लावली म्हणतात, पण जाळीविळी लावलेली नाही. कोणी नवीन जर व्यक्ती प्रवासी जर असेल, मलंगगडाला दर्शन करायला आले असेल, त्या व्यक्तीची पिळवणूक करण्यासाठी त्या ठिकाणी कर्मचारी आहेत. काही इथले एक टॅक्सी चालक आहे आणि तिथला कर्मचारी पण आहे. संध्याकाळच्या वेळेच्या अगोदर दिवसाला पण कोणी शॉर्टकट जर गेलं त्या ठिकाणी गेले, ऑटोने गेले, टॅक्सीने गेले, तर त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला तिथून फक्त शॉर्टकट मार्गाच्या त्या ठिकाणी शंभर रुपये घेतले जाते. लिफ्ट जर चालू जर झाली तर लोकांना सुविधाजनक होते. यांची लूट थांबवण्यात यावी. इथले जे कोणी सरपंच, आमदार, माननीय श्रीकांत शिंदे खासदार, हे नम्र विनंती आहे की याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.